नमस्कार मित्रांनो, आपण वक्री शनीचे परिणाम मिथुन लग्नापर्यंत बघितले. आज मी कर्क लग्नासाठी बनणाऱ्या वक्री शनीची आणि मंगळाबरोबर अस होणाऱ्या समसप्तक योगाचे फलित सांगणार आहे. वक्री शनी कर्क लग्नासाठी अष्टम भावात, मंगळ तृतीय भावात, तसेच रवी केतू द्वितीय भावात आणि राहू अष्टमात आहे. हे सर्व योग मानसिक, शारीरिक, आर्थिक, व्यावसायिक व कौटुंबिक जीवनावर काय आणि कसा प्रभाव टाकतील हे आपण सविस्तर बघू. मंगळ तृतीय भावात भावंडांशी वाद वाढू शकतात. लहान सहान गोष्टीवर वादविवाद संभवतात. प्रवासांमध्ये अचानक अडथळे किंवा अडचणी येऊ शकतात. आत्मविश्वास वाढेल, पण आक्रमक निर्णय घेण्याचे तोटे मात्र होतील. मानसिक परिणाम काय होईल तर विचारांमध्ये तणाव, चिडचिड, कोणावर तरी आरोप करण्याची प्रवृत्ती वाढेल. शारीरिक परिणामांमध्ये खांदा, हात, मणका किंवा छातीमध्ये वेदना, थकवा जाणवेल. मंगळवारी हनुमान चालिसा वाचन करावे. जास्वंदाच्या फुलाचं गणपतीला मंगळवारी वाहावे. शनि अष्टम भावात जुनी कर्ज, वारसा हक्क, कोर्ट कचेरी प्रकरणे पुन्हा समोर येतील. गुप्त गोष्टी उघड होण्याची भीती राहील. भीतीमुळे मानसिक अस्थिरता वाढेल. दीर्घकालीन आरोग्यास त्रास उफाळून येऊ शकतो. शारीरिक परिणामांमध्ये सांधे, हाडे, गुडघे किंवा पायात वेदना होतील. आर्थिक परिणाम, कर्ज परत मिळण्यास विलंब होईल. अचानक खर्चात वाढ होईल. शनिवारी काळ्या तेलाचं दान करावं. शनीचा जप करावा. राहू अष्टम भावात आहे. अष्टम स्थान हे अचानक आणि अनपेक्षित घटना घडण्याचं स्थान आहे. त्यामुळे अज्ञात कारणांनी, अष्टम भाव हे अज्ञात गोष्टींचं आहे, त्यामुळे या अज्ञात कारणांनी तणाव वाढेल. गुप्त शत्रूंकडून त्रास किंवा अफवा पसरवल्या जातील. तुम्हालाही रहस्यमय गोष्टींची आवड वाढेल, पण चुकीच्या मार्गाने जाणे जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी उपाय, नव नवनागस्तोत्र नित्यनियमाने म्हणावे. राहूचा जप ओम राहवेन्मा हा करावा. रविकेतू द्वितीय म्हणजे कुटुंबस्थानी आणि धनस्थानी आहे. कुटुंबातील सदस्यांशी कटुता, वाद, बोलण्यातली कठोरता, त्यामुळे गैरसमज पसरण्याची भीती, कुठल्या तरी कारणाने पैशांचं अचानक नुकसान किंवा वादग्रस्त खर्चही होतील. प्रतिष्ठेवर परिणाम होण्याची शक्यता. आपले मत सिद्ध करण्यासाठी तुमची वाणी आक्रमक होईल. तोंड, दात किंवा घशाचे विचार संभवतात. त्यामुळे रविवारी सूर्याला, उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे. लाल फलाचं दान करावं. शांतवाणी ठेवण्याचा प्रयत्न करावा. ह्या ह्या दिवसात कर्क लग्नाच्या व्यक्तींनी रागावर नियंत्रण ठेवण्यात, प्रवासात सावधगिरी बाळगणे, नातेवाईकांशी वाद टाळणे आणि आर्थिक व्यवहारांमध्ये संयम राखणे अत्यावश्यक आहे. हे सर्व उपाय केल्याने आपल्याला मानसिक स्थैर्य, नकारात्मक परिणाम कमी होतील आणि आर्थिक तसेच क कौटुंबिक तणाव देखील कमी होतील. धन्यवाद. भेटूच आपण पुढील भागात सिंहलग्न व वक्री शनी मंगळ यांच्या परिणामासाठी. धन्यवाद.